नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मिठाच्या वापराने लोक इतक्या लवकर श्रीमंत कसे बनतात. तर व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि इतरांपर्यंत अवश्य शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तंत्रशास्त्रामध्ये सांगितलं जातं की मीठ नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जेला स्वतःकडे आकर्षित करतं. काही लोक तर मिठाचा वापर हा वशीकरणासाठी देखील करतात. जर तुम्ही मिठाचे तोडगे काही नियम पाळून केले तर तुम्ही रातोरात श्रीमंत देखील होऊ शकता. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्राचा प्रतिनिधी मानला जातो. मीठ जर तुम्ही स्टीलच्या किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवलं तर ते घातक आहे आणि रोगराई तसेच आजारपणाचे कारण बनू शकतं. मीठ प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये कधीच ठेवू नका. मीठ हे फक्त आणि फक्त काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. तंत्रशास्त्रामध्ये दरिद्रता दूर करण्यासाठी आणि बरकतीसाठी मिठाचे टोटके उपयुक्त मानले जातात. मिठाला काचेच्या ग्लासमध्ये भरून चार ते पाच लवंगा टाका. असे केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी मातेची कृपा कायम राहते आणि धन दौलत वाढते. मीठ आणि काच हे दोन राहूचे कारक मानले जातात. जर तुम्हाला काही जर तुम्हाला तुम्ही मीठ काचेच्या बरणीमध्ये किंवा बाउलमध्ये ठेवलं आणि ते टॉयलेट किंवा बाथरूममध्ये ठेवलं तर तिथून सर्व निगेटिव्ह एनर्जीचा नाश होतो. कारण राहू सगळ्यात जास्त दुष्परिणाम हा बाथरूममध्ये असतो. याशिवाय तिथे असलेले जीवाणूसुद्धा नष्ट होतात. प्रत्येक महिन्यामध्ये मीठ बदलून जून जुनं मीठ हे टॉयलेटमध्ये फ्लश करावं. मीठ घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं काम करत असते. यासाठी घर पुसण्याच्या पाण्याच्या बकेटमध्ये मूठभर सेंधव मीठ टाका आणि या पाण्याने घराचा कोपरा आणि कोपरा आठवड्यातून एकदा अवश्य स्वच्छ पुसा. हा उपाय आठवड्यातून एकदाच करायचा आहे, दररोज नाही. हा उपाय फक्त आठवड्यातून एकदाच करायचा आहे आणि पाण्यामध्ये चिमूटभर नाही तर मीठ चिमूटभर नाही तर मीठ मूठभर टाकायचा आहे. यापेक्षा कमी मीठ टाकले तर याचा फायदा होणार नाही. सोबतच हा उपाय दररोज करू नका, नाहीतर घरातील नकारात्मक सकारात्मक ऊर्जासुद्धा निघून जाईल. पैशाचं काम पैसाच करतो. जर तुम्हाला आर्थिक समस्यांपासून सुटका पाहिजे असेल तर अशा वेळी एका काचेच्या ग्लासमध्ये एक चमचाभर मीठ टाकून घरातील नैऋत्य दिशेला तो ठेवून द्या.
आणि या पाण्याच्या ग्लासच्या मागे एक लाल रंगाचा बल्ब आणि तुम्ही लावू शकता. आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होते, पण हा उपाय करण्यासाठी आपल्याला वेळोवेळी हे पाणी बदलत राहायचं आहे आणि सोबतच हा उपाय रविवार आणि मंगळवारी जरूर करा. जर तुम्ही आठवड्यातून एकदा आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ घालून बाळाला आंघोळ घालत असाल तर यांनी तुमच्या बाळाला कधीही नजर लागणार नाही. यामागे वैज्ञानिक कारण असं आहे की ज्या लोकांना ॲलर्जी संबंधित काही आजार असतात त्या त्यांना या आजारापासून सुटका मिळते. जुन्या काळी लोक दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस घरातील बाळाची मिठाने नजर काढत असत आणि ते मीठ पाण्यामध्ये फेकून देत असत. भरपूर वेळा काही कारण नसतानाही मन बेचैन होतं आणि मानसिक चिंता आणि तणाव वाढतो. अशा वेळी आपल्या हाताच्या मुठीमध्ये मीठ घ्या आणि स्वतःवरून सात वेळा फिरवा आणि घराच्या वॉश बेसिनमध्ये वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. काहीच वेळेमध्ये तुम्हाला मनाला होणारी बेचैनी ही बिलकुल दूर होऊन जाईल. पती पत्नीमध्ये जर नेहमी भांडण असेल तर, घरामध्ये तणावाचं वातावरण असेल तर मिठाचा हा उपाय नक्की करून पहा. काचेच्या एका काचेच्या वाटीत किंवा ग्लासमध्ये सेंधव मीठ घेऊन त्याला आपल्या बेडरूममध्ये ठेवा. यांना यांना रूममधली नकारात्मक ऊर्जा आकर्षली जाते आणि दाम्पत्य जीवनामध्ये प्रेमपूर्ण संबंध निर्माण होतात आणि पती पत्नीतील प्रेम वाढते. रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही मिठाच्या पाण्याने हातपाय धुतले तर तुम्हाला चांगली झोप येते आणि सोबतच राहू आणि केतूचे दुष्परिणाम पण कमी होतात. मीठ सांडणे हे चांगलं मानलं जात नाही. धर्मशास्त्रानुसार मीठ हातातून पडणे हे अशुभ मानलं जातं. मीठ सांडल्यानं चंद्र आणि शुक्र कमजोर होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.